नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकार लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर रशियाकडून गहू आयात करण्याच्या तयारीत आहे. गेल्या 3 वर्षांपासून देशातील गहू उत्पादनात सतत घट होत आली आहे. केंद्र सरकार गव्हाचे दर नियंत्रणात आणण्यासाठी तब्बल 6 वर्षानंतर गहू आयात करण्याच्या तयारीत असल्याचं वृत्त रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं दिलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रशियामध्ये गहू पीक काढणीला येणार आहे. केंद्र सरकार रशियातील गहू पीक काढणीनंतर जूननंतर गव्हावरील आयात शुल्क जे 40% शुल्क आहे ते हटवू शकतं असं roller flour millers federation of इंडियाचे अध्यक्ष प्रमोद कुमार यांनी रॉयटर्सला सांगितलं आहे. खुल्या बाजारातील गव्हाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी गव्हावरील आयात शुल्क रद्द करण्याचा चांगला पर्याय आहे. त्यामुळे केंद्र सरकारकडून व्यापाऱ्यांची मागणी मान्य होण्याची शक्यता आहे असं उद्योगांचं मत आहे. उद्योगांनी अलीकडेच गव्हावरील 40% आयात शुल्क हटवण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली होती. केंद्र सरकार ही मागणी मान्य करण्याच्या विचारात आहे. आयात शुल्क हटवलं तर गहू आयात करण्यासाठी आम्ही तयार आहोत असं उद्योगाकडून सांगण्यात आलंय. 3 दशलक्ष टन गहू आयात करावी लागेल आणि त्यासाठी रशिया चांगला पर्याय असल्याचं व्यापारी सांगतायत. देशातील गहू उत्पादनाला 2022 आणि 2023मध्ये उष्णतेच्या लाटांचा मोठा फटका बसला. गहू उत्पादनात घट झाली. परिणामी जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या गहू उत्पादक भारतावर गव्हाच्या निर्यातीवर रातोरात बंदी घालण्याची वेळ आली. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला. केंद्र सरकारनं यंदा 112 दशलक्ष टन गहू उत्पादनाचा अंदाज दिला आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र गहू उत्पादन 6.25% कमी असल्याची उद्योगाची माहिती आहे. त्यामुळं गव्हाच्या दरात वाढ होऊ लागली आहे. देशातील गोदामात एप्रिल महिन्यात मागील 16 वर्षातील निच्चांकी 7.5 दशलक्ष टन गव्हाचा शिल्लक साठा होता. त्यामुळं दिल्लीसारख्या राज्यांना गहू साठा वाढवण्यासाठी अडचणी येत आहेत. एप्रिल महिन्यात सरकारनं गहू खरेदी सुरू केली आहे. त्यावेळी 30 ते 32 दशलक्ष टन गहू खरेदीचं सरकारचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र 26.2 दशलक्ष टनांवर सरकारच्या गहू खरेदीला ब्रेक लागला. केंद्र सरकारनं भारतीय अन्न महामंडळाच्या गहू साठ्यासाठी दिल्लीतील मोठ्या खासगी व्यापाऱ्यांना खरेदी न करण्याची सूचना दिली आहे. लोकसभा निवडणुकांचे निकाल 4 जून रोजी लागणार आहेत. विद्यमान पंतप्रधान naendra modi पुन्हा सत्ता स्थापन करतील अशी शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. दुसरीकडे काँग्रेसनं सत्ता स्थापन केल्यानंतर म्हणजे सत्तेत आल्यानंतर लाभार्थी योजनेअंतर्गत प्रति व्यक्ती दरमहा 10 किलो मोफत अन्नधान्य वाटपाचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे पुढील काळातही गव्हावरून देशात राजकारण तापण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारनं गहू आयातीवर मौन बाळगलेलं आहे, कारण सध्या निवडणुकांचा माहोल गरमागरम आहे. शेवटच्या टप्प्यात निवडणुकांचा माहोल आलेला आहे. गहू आयातीचा विषय चर्चेत आला तर शेतकरी मतदार नाराज होईल आणि त्याचा फटका मतपेटीतून बसेल अशी विद्यमान सरकारची धारणा आहे. त्यामुळे गहू आयातीबद्दल कसलाही विचार करत नसल्याचं केंद्र सरकारकडून सध्या तरी सांगण्यात येत आहे. पण 4 जूनला निकाल लागतील, त्यानंतर गहू आयात करण्यात येईल अशी माहिती रॉयटर्स या वृत्तसंस्थेला सूत्रांनी दिली आहे. आता पुढची बातमी पाहूया.
देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी विद्यमान naendra modi सरकारची मागील 10 वर्षातील कामगिरी निराशजनक राहिल्याचं मत व्यक्त केलं आहे. तसंच केंद्र सरकारच्या शेती धोरणांवरूनही डॉक्टर सिंग यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शेतकरी आंदोलन, दुप्पट उत्पन्न यावरही मनमोहन सिंग यांनी पत्रातून टिप्पणी केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्यासाठी 1 जून रोजी मतदान होतंय. या पार्श्वभूमीवर डॉक्टर सिंग यांनी पंजाबच्या नागरिकांना एक पत्र लिहिलंय. या पत्रात देशातील लोकशाही संविधान सुरक्षित ठेवण्यासाठी निरंकुश सत्ताधाऱ्यांना पायउतार करण्याचं आवाहन डॉक्टर सिंग यांनी मतदारांना केलंय. मोदीजींनी 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण मागील 10 वर्षात केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी केलंय असंही डॉक्टर सिंग यांनी पत्रात लिहिलंय. या पत्रात खत आणि इंधनासह कृषी निविष्ठांच्या किमतीतील वाढ आणि त्यासोबतच आयात निर्यात धोरणावरही डॉक्टर सिंग यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच UPA सरकारच्या काळात देशातील 3.73 कोटी शेतकऱ्यांचं 72,000 कोटी रुपयांचं कर्जमाफ केल्याचंही सांगत हमीभावातील वाढ, उत्पादनातील वाढ आणि निर्यात धोरणांना दिलेलं प्रोत्साहन यावरही डॉक्टर मनमोहन सिंग यांनी टिप्पणी केली आहे. आता पुढची बातमी पाहूया. मागील 20 वर्षात भरडधान्य पिकाकडे शेतकरी पाठ फिरवत आहेत, कारण भरडधान्य पिकातून शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी मिळत नाही. पण मागील काही वर्षापासून भरडधान्य पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादन स्थिर असल्याचा दावा रिझर्व्ह बँक ऑफ India म्हणजेच RBIनं वार्षिक अहवालात केला आहे. RBIनं 30 मे रोजी वार्षिक अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालामध्ये किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमीभाव खरेदीचा भरडधान्य क्षेत्र आणि उत्पादन स्थिरवण्यास काही प्रमाणात फायदा होईल असं सांगण्यात आलंय. तसंच भरडधान्य पिकांना ग्राहकांची पसंती मिळत असल्याचंही नमूद करण्यात आलंय. भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी हमीभावाचा पर्याय महत्त्वाचा ठरेल असंही RBIनं या अहवालात स्पष्ट केलंय. वास्तविक भरडधान्य उत्पादनातून खर्च वसूल होत नसल्याचं शेतकरी सांगतात, कारण भरडधान्याची सरकारी खरेदी तुटपुंज्या प्रमाणात केली जाते. पण सरकारी खरेदीचा आधार मिळाला तर शेतकरी भरडधान्याकडे वळू शकतात असं जाणकार सांगतात. या अहवालात RBIनं plot level comprehensive cost of cultivation survey 2021च्या आकडेवारीनुसार भरडधान्य उत्पन्नाची तफावत स्पष्ट केली आहे. त्यामध्ये भविष्यातील आणि सध्याच्या उत्पन्नातील फरक याची मांडणी करण्यात आली आहे. तसंच शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी ही तफावत दूर करण्याचं निरीक्षण सुद्धा नोंदवलं आहे. पुढची बातमी पाहूया. धाराशिव जिल्ह्यात विजेच्या लपंडावानं शेतकरी वैतागलेत. दुष्काळामुळे जनावरांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. विहिरी आणि बोरवेल्स उपशावर आलेत. एकदा उपसा केल्यानंतर पुन्हा पाणी येण्यासाठी दिवसभर वाट पाहावी लागते. त्यामुळे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी वेळेवर वीज पुरवठा करण्यात येत नसल्याची तक्रार शेतकरी करतायत. पण महावितरणकडे तक्रार केली तरी दखल घेतली जात नाही. त्यामुळे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी शुक्रवारी महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं.
ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, 10चा आहे का 9:30चा आहे?
10चा आहे का 9:30चा आहे? तुम्हीच सांगा. नाही, कितीचा आहे तुम्हाला माहीत आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग. आम्ही कशासाठी फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती. ती माणूस सांगते पुढं काकू जनावर माझं पाण्यात, मग आम्ही काय करावं?
महावितरणचे कर्मचारी शेतकऱ्यांशी उद्धटसारखं बोलतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे आम्हाला सतत फोन येतात. महावितरणचे कर्मचारी शेतकऱ्यांच्या तक्रारी सोडवणार नाहीत तोवर आम्ही इथेच बसून राहू, अशी भूमिका निंबाळकर यांनी घेतली होती. तसंच कार्यालयात उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही त्यांनी फैलावर घेतलं. आता पुढची बातमी पाहूयात. शेतकऱ्यांनी अनेक वर्षे मुलाबाळाप्रमाणे सांभाळ केलेल्या शेकडो हेक्टरवरील मोसंबी आणि डाळिंब बागा दुष्काळात होरपळत आहेत. दुसरीकडे पिण्याच्या हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकण्याची वेळ आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकरी आणि नागरिकांना कोणत्याच प्रकारचा दिलासा दिला जात नाही आहे. राज्याचे कृषी मंत्री अभ्यास दौऱ्याच्या नावावर विदेशवारी करतायत, मुख्यमंत्री त्यांच्या मूळ गावी आराम करतायत, असा आरोप महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. काँग्रेसच्या वतीनं आयोजित दुष्काळ पाहणी दौऱ्यादरम्यान आडूळ तालुका पैठण येथे शुक्रवारी म्हणजेच 31 मे रोजी नाना पटोले यांनी पाण्याअभावी वाळून गेलेल्या बागांची पाहणी केली. त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. पटोले म्हणाले की दुष्काळाच्या संकटात असलेल्या शेतकऱ्यांना कोणतीही मदत सरकारकडून करण्यात आली नाही, उलट बँका वसुलीसाठी तगादा लावतायत. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होऊनही राज्याचे मस्तवाल मंत्री अभ्यास दौऱ्याच्या नावावर जनतेच्या पैशावर मस्ती करतायत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच काँग्रेसनं हा दुष्काळ पाहणी दौरा काढलाय. विधानसभेत याबाबत प्रश्न विचारणार आहे. पैठण तालुक्यात आशियातील सर्वात मोठं मातीचं धरण असून देखील शेतकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, हे दुर्दैव आहे. हर घर नल से जल ही योजना अद्यापही कागदावरच आहे. केंद्र आणि राज्य सरकारचे दिवस भरले असून जनतेत या सरकारविरुद्ध रोष आहे, असंही पटोले म्हणाले. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.